मित्रांनो, भरपूर पाऊस पडत आहे आज, प्रचंड पाऊस आहे, मोठा पाऊस आहे. पण खरं सांगू, गावी अशा मोठ्या पावसाची मजाच वेगळी असते बघायला. वातावरण कसं एकदम मस्त वाटतं एकदम. वारा, पाऊस, थंडगार वारा, वादळ, मस्त एकदम छान वाटतं. पाऊस कमी झाला आहे, उखळला. मित्रांनो, हे बघा, इथे आमच्या इथे जास्वंदीचं फूल आहे. डबल जास्वंदीचं फूल आलं आहे. तुम्ही कुठे असं बघितलं का डबल जास्वंदीचं फूल, म्हणजे फुलात फूल येतं असं? कमेंटमध्ये सांगा मला, बघितलं तुमच्याकडे आहे का असं फूल ते? मस्त असं सुंदर वातावरण आहे, अशी निसर्गाची किमया ही फक्त गावीच बघायला मिळते. मित्रांनो, ज्याला गाव आहे त्याला सर्व काही आहे, तो सर्व संपन्न आहे. आणि नवीन पाळणा मस्त छान.
हो ना.
तनू
नशीब ऐकली.
चला जरा वरती इथं एक काजूंची झाडं आहेत, तिकडे जाऊया. येते तू, चल ये.
ती कशी आलेली आहे याच वर्षी. कधी कधी आलेली खूप आधी. हा हो का?
मे मध्ये.
माहित नाही. हा, स्कूल चालू होणार.
चला या लवकर.
तिच्या मम्मी पप्पाने अलग बाईकवर आले ना, आणि तिचे दोन भाऊ बहीण. ती आमच्या मामा बाबांच्या फोटो दाखवली.
हे आमचे कुणगे आहेत दोन कुणगे.
काय? हम्म.
चल ये इकडे पुढे जाऊया जरा, खाली बघत बघ.
त्या व्हिडिओ मध्ये पहिली तो व्हिडिओ काढला ना इकडे, ते कसं होतं आणि आता कसं झालं ना.
हां हो
ग्रास खाली. हे आपलं झाड आहे
पुढचं. हां, हे आपलं आहे ना, हे बघ, हे लिंबूचं, हे पेरूचं.
आपलं.
हां, पेरू लागले तो.
आणि काजूची
काय?
हां, हे पण आपलंच आहे.
सगळं.
हां हां, हे बघ, ते पण ते चालेल
बाबा, ती बाबा पेरू लागलाय, काढूया ना.
लागलं. आपण पेरू कच्चे आहेत ते बाबू.
पप्पा काढ. हा तो नाही, तो एक आहे, तो हाय हाय.
हे तो एक पेरू पीक आहे, तो एक पेरू पीक आहे, तो बघ, तो बघ.
कुठे माहित नाही मला पण माहित. पप्पाला दिसतंय.
कुठं? हा.
ठीक आहे ना, तो काढला पाहिजे.
हा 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 तो काढूया आता.
बघितला? हां, हे पाहिजे पण पण हे कच्चे आहेत ते पेरू.
ही सगळी नाही, मी कच्चीच खाईन.
लाल मुंगी आहेत, लाल मुंगी होती.
खाल्ल्या वाटत. कडक आहे एकदम, कडक आहे. बघूया चल. हा घे.
द्या. अजून ही बघा, ही बघा. कच्ची आहेत. कुठे? हे काय सगळी कच्ची आहेत. हो, कच्ची आहेत, कच्ची.
मित्रांनो, हे सागाचं झाड आहे, सागाचं. पण ॲक्च्युली हे जेव्हा मोठे होतात तेव्हा गव्हर्नमेंटची परमिशन लागते हे झाड तोडण्यासाठी. मगजमारी जाम असते. उद्यासाठी कळे काढून नेऊया. आपण इकडून उतरूया घरी जायला. बघ कसं नारळाच्या झाड.